Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, Solapur. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. सातपुते यांनी केले सपत्नीक मतदान. लोकशाहीच्या उत्सवात आमदार राम सातपुते यांनी सहकुटुंब सहभागी होऊन आज मतदानाचा हक्क बजावला. Solapur व माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना त्यांनी आवाहन करून आपणही एक जागरूक नागरिक म्हणून अवश्य मतदान करावे अशी विनंती केली. यावेळी संस्कृती सातपुते यांनीही आपल्या मतदानाचा हक्क बजावला. Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.